परवा हर्षल पाटील नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केली आणि महाराष्ट्राचं आर्थिक विश्व ढवळून निघालं. खरं तर लाडकी बहीण योजना हे एक निमित्त आहे. त्या लाडक्या बहिणीसोबतच सरकारची इतर क्षेत्रांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उधळपट्टी चालू आहे. नुकतंच महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनाचा एकूण आमदार, खास आमदार, मंत्री, त्यांचे अधिकारी यांचा राहण्याचा, खाण्याचा, भत्त्याचा एकूण जो खर्च आहे हा सरासरी दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. आणि या अधिवेशनामधून सर्वसामान्यांच्या वाटेला काय आलं हे मात्र माहीत नाही, पण मंत्र्यांना, आमदारांना आणि अधिकाऱ्यांना काय मिळालं हे महाराष्ट्राला समजलं पाहिजे. या वर्षीच्या अधिवेशनामध्ये सरकारनं तरतूद केली आहे की मंत्री परिषदेमधल्या सदस्यांना, त्यांच्या अधिकाऱ्यांना आय आयफोनचा, ॲपलचा आयपॅड सरकार जनतेच्या पैशातून घेऊन देणार आहे आणि त्याकरता दीड कोटी रुपयाची तरतूद ही सरकारनं केलेली आहे. माझा प्रश्न असा आहे की पैसा जनतेचा, सर्वसामान्यांचा आहे आणि मग तो तुम्ही उधळताय अधिकाऱ्यांवर, मंत्र्यांवर, आमदारांवर, आणि मग सामान्यांच्या वाटेला काय येत आहे? आज शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे हे एकदा या व्हिडिओमधून बघा, म्हणजे आम्हाला समजेल.
काय संकट आलं रे हे देवा, हळद गेली रे वाहून माई सगळी हळद गेली, सोयाबीन गेलं रे.
रेल्वे फुकट आहे आमदारांना, खासदार, मंत्र्यांना, यांना रेल्वे फुकट आहे, विमान फुकट आहे, यांना येणं जाणं फुकट आहे, यांना मोबाईल फुकट आहे, राहणं खाणं सगळं फुकट आहे, गाडी घ्यायला तीस लाख कर्ज बिनव्याजी आहे आणि पुन्हा आयपॅड पण घेऊन देताय जनतेच्या पैशामधून. आणि शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे हे खालील व्हिडिओमधून समजेल. एकदा परिस्थिती बघा. उधळपट्टी महाराष्ट्राची थांबली तर महाराष्ट्र वाचणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.